नमस्कार मित्रांनो, सध्या आपण उभा आहे अहिल्या पुलावर. बघू शकता जे पाण्याचं प्रमाण आहे चंद्रभागा नदी पूर्णपणे एकदम भरून वाहत आहे आणि बघू शकता पुलापासून एक 10 ते 15 फुटाचं अंतर आहे आणि पुलाला पाणी बघू शकता वाहनं यायला लागले आणि चंद्रभागाचा जो समोरचा काठ दिसतो आपल्याला बघा, शेतामध्ये पाणी घुसले आणि जी चारा आहे ती आपल्या बघू शकता इथं वाहत येताना पाहायला मिळते. पाण्याचं जे प्रमाण आहे ते स्पीडमध्ये आहे आणि बघू शकता वाहनं यायला लागले आणि इकडल्या साईडला समोर बघू शकता रेल्वे पूल आहे. वाहनं बी एकदम स्पीडमध्ये चालू आहे. पाण्याचं जे प्रेशर आहे बघू शकता एकदम स्पीडमध्ये वाहतो. जम्पिंग मित्रांनो, समोर आहे रेल्वे. हा जे रेल्वे पूल आहे तो इंग्रजाच्या काळातला आहे. भरपूर आलंय. यंदा पावसाचं प्रमाण झाल्यामुळे पाण्याचं प्रमाण जे आहे धरणं ओव्हरफुल झाल्यामुळे पाणी सोडण्यात आलं उजनी धरणामधून.